आज हुतात्मा काका सत्यग्रियांचा सातवा दिवस आहे मराठा आरक्षणासाठी या गोदावरी नदीच्या कृषीमध्ये जलसमाधी मराठा आरक्षणाचा प्रश्न किती गंभीर आहे या स्वरूपाचं शासनाला इशारा देण्याकरता आमचे मित्र हुतात्मा काका सत्यगिरी यांनी जीव देऊन या शासनाला इशारा दिला होता की मराठा समाजाला आरक्षणाची सक्त गरज आहे परंतु सात वर्षानंतर सुद्धा आजही मराठा आरक्षण मराठा समाज आरक्षणापासून वंचित आहे माझी शासनाला विनंती आहे की अजून मराठा समाजाच्या किती तरुणांची आपण बदली घेणार आहात मराठा समाजाला जर का न्याय द्यायचा असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला विनंती आहे की आपण तात्काळ सांगून द्यावं की मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे किंवा नाही आणि मिळणार नसेल तर आरक्षणाचा गाजर मराठा समाजाला न दाखवता तरुणांचे जीव न घेता मराठा समाजाला उद्योगधंद्यामध्ये उतरण्याची या ठिकाणी संधी आहे मराठा समाजाच्या सर्व तरुणांना माझी विनंती आहे आरक्षणावर आपण तरंगी आंदोलन करतायत त्यांना आपला पाठिंबा आहे त्यांच्यामध्ये आपण सक्रिय सहभागी राहू एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईला सुद्धा जाणार आहोत परंतु आरक्षण हेच अंतिम आपलं ध्येय नाही किंवा आरक्षणाच्या व्यतिरिक्तही उद्योगधंदा त्याच्यामध्ये संधी आपण बघितल्या पाहिजे तरुणांनी आत्महत्यासारखा प्रकार निवडू नये अशी विनंती मी आज काका सत्रियांच्या स्मृती दिनानिमित्त सर्व मराठा बहुजन तरुणांना करतोय जय जिजाऊ जय शिंदरा